नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता दीपशिखा मात्र शिवांगीला त्रास देत असते म्हणून अबोली तिथे येते आणि तिला सांगू लागते की तू उगाचच तिच्यावर खुन्नस काढत जाऊ नको आणि तिला त्रास देऊ नको. परंतु दीपशिखा म्हणते त्रास तर मी देणार आणि बदलाही पूर्ण करणार आहे, हे विसरायचं नाही दोघींनी. त्यानंतर मात्र तू ठीक आहेस ना असं अबोली तिला विचारते. तू काळजी करू नको, मी असताना ती तुला काहीच करू शकणार नाही. इकडे मात्र आपण येणाऱ्या भागात बघणार आहोत की आता मात्र अबोलीला फोन येतो की किलर मात्र सापडलेला आहे, त्याचं लोकेशन भेटलं आहे. त्यामुळे अबोली म्हणते मी ताबडतोब निघते. आणि आता अबोली जंगलामधनं लोकेशन शोधत शोधत किलरपर्यंत पोहोचते आणि तिथे दीपशिखा पण असते आणि ती तिला म्हणू लागते हे बघ सापडला किलर. आणि असं म्हणता जाता वाघाचा मुखवटा काढल्यावर मात्र समोर शिवांगी असते आणि तिला बघून मात्र अबोलीला प्रचंड धक्का बसतो आणि ती जोरातच म्हणते शिवांगी तू. आणि इकडे मात्र दीपशिखाने तिचा बदला पूर्ण केलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.